निसर्गाचं आपल्या आयुष्यात असलेलं महत्त्व आपल्या सगळ्यांना माहीत असतं. झाडं, फुलं, पानं या सगळ्या गोष्टी आपल्याला जो आनंद देतात तो आपल्याला कळत असतो, पण बरेचदा समजत नसतो. आपण जसं अनेक ॲवेलेबल गोष्टींना आपण गृहीत धरतो, तसंच निसर्गालाही कायम खूप गृहीत धरतो. तर या झाडा फुलांचा, बागेचा असाच एक किस्सा, एक प्रयोग म्हणलं तरी चालेल, त्याच्याबद्दल मी आज बोलणार आहे. तो किस्सा मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. म्हणलं तर खूपच भावनिक आणि तेवढाच यशस्वी. माझी आई कायमच खूप बिझी असायची. तिचं ऑफिस, घरचं काम, येणारी मा जाणारी माणसं, त्यांचं सगळं निगुतीनी करणं, आणखीन या सगळ्या ह्याच्यातनं तिला कधी काही फारसा कशासाठी बाकी वेळच मिळायचा नाही. झाडं बिडं लावणं किंवा या सगळ्या छंद जोपासणं या गोष्टी फारच दूर राहिल्या. अगदी स्वतःकडं बघायलासुद्धा वेळ कधी तिला मिळायचा नाही. पण ती कधीच कधीच आजपर्यंत तिने कंप्लेंट केली नाही याच्याबद्दल, कधी तिने नाराजी दाखवली नाही. ती तिचं काम कायम करत राहिली. अशी बिझी असलेल्या असलेली माझी आई एक दिवस रिटायर झाली आणि अचानकपणे एक अशी पोकळी निर्माण झाली की तिचं तिलाच समजत नव्हतं की आता काय करायचं. आपल्याला जेवढं वाटतं तेवढी ती पोकळी सोपी नसते पार करायला. अत्यंत बिझी असलेल्या माणसाला जर का तुम्ही एक दिवस घरी बसवलं तर त्याला जो ट्रॉमा होतो तोच ट्रॉमा तिला झाला. पुढे बाबांचं आजारपण आणि मग पुढे त्यांचं निधन, याच्यानंतर मात्र आई आमची माझी खूपच खचून गेली. काय करावं समजेना. सगळ्या सुस्थिती तर आहे, सगळ्या गोष्टी हाताशी आहेत, तरीही एक पोकळी आहे, तो एक एकटेपणा आहे. आणि मग या एकटेपणाबरोबर जी येते बरोबर तो असतो बिटरनेस, कटुता. कुठून येते, काय येते? इतकी उत्साही असलेली माझी आई एकदम शांत कशी होते? आणि मग या सगळ्या गोष्टींच्या मागं आपण विचार करायला सुरुवात करतो. काही ना काहीतरी करणं गरजेचं होतं. इतक्या वर्षात माझ्या आईला छंद काय आहेत, तिला काय आवडतं हे तिचं तिलाच कदाचित माहीत नसेल आणि त्यामुळे मला माहीत असणं तर शक्यच नव्हतं. मी आणि माझा भाऊ आम्ही दोघं खूप प्रयत्न करायचो सगळ्या गोष्टींचा, पण समहाव समजत नव्हतं. आणि मग मग माझ्या लक्षात आलं की झाडं किंवा बाग ही अशी एक गोष्ट आहे की जी तुम्हाला इन्स्टंटली ग्रॅटिफिकेशन देते, इन्स्टंटली बरं वाटवते. मी स्वतः खूप मला स्वतःला खूप झाडांची, फुलापानांची आवड आहे आणि मला असं वाटलं की ही एक अशी गोष्ट आहे की जी हार्मलेस पण आहे, रादर ती तुम्हाला थेरपीसारखं काम करेल आणि कदाचित खूप मदत करेल या सगळ्या आत्ताची जी स्टेट ऑफ माइंड आहे त्या स्टेट ऑफ माइंडमधनं बाहेर येण्यासाठी.
मी आईला तिच्या घरी, आमच्याकडे घरात मोठं टेरेस आहे, तिथे तिला म्हणलं तू बाग बाग तुझी बाग सुरू कर, तुझी बाग, झाडं, फुलं, पानं, तुला जे हवं ते करायला तिथे सुरुवात कर. सुरुवातीला तिचं थोडंसं होतं की अगं पण मग मला काहीच माहिती नाही आहे किंवा काय. तर तिला म्हणलं सी, आपल्याला काही इथं कुणाला काही दाखवायला जायचं नाही आहे, आपण आपल्या पद्धतीने जसं जमेल थोडी मदत घेऊन हळूहळू तुझी बाग वाढव. तिला ती कल्पना पटली आणि मग तिने हळूहळू तिची बाग वाढवायला, तिची बाग तयार करायला सुरुवात केली. I wish मी तुम्हाला ती बाग आत्ता दाखवू शकले असते, पण आत्ता ज्या अबंडन्समध्ये ती बाग आहे ती बघून म्हणजे मलाही एवढं इतकं छान वाटतं, इतकं बरं वाटतं की कोणीही तिथं गेलं तरी ती कायम फुलांनी फळांनी बहरलेली बाग असते. आईचा वेळ जातो, आईला खूप बरं वाटतं आणि या एका गोष्टीमुळे ऑटोमॅटिकली तिने तिचे छंदसुद्धा समजून घ्यायला, जोपासायला सुरुवात केली. म्हणजे आजकाल मी तिला गमतीत कधीतरी म्हणते की अगं आई तुला वेळच नाही आहे, आज हे उद्या ते, माझी बाग, माझं घर, माझा योगा क्लास. पण ट्रस्ट मी, मनात खूप बरं वाटतं. आज ती तिची काळजी घेते, तिच्या बागेची काळजी घेते, तिच्या तब्येतीची काळजी घेते, घराची काळजी घेते आणि एवढं सगळं करत असताना आम्हाला कधीही काही लागलं तरी एका पायावर तयार असते. म्हणजे मी मी कधी तिला बोलवलं असंच, अगं ये ना आता तू थोडे दिवस, तर ती म्हणते अगं बाग, माझी बाग सोडून मी नाही येणार. मनात कुठंतरी खूप छान, खूप बरं वाटतं की शी is very happy आणि हे खूप महत्त्वाचं आहे. आयुष्यात प्रॉब्लेम्स हे असणार आहेत, they are inevitable. प्रश्न आहेत तशीच उत्तरं पण आहेत, तर ती उत्तरं शोधणं, त्याच्यातून पुढं सरकणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि हे उत्तरं शोधण्यासाठी निसर्गासारखा दुसरा साथी आपल्याला मिळू शकत नाही.